उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबईच्या कुणाल कामरा यानं एका कार्यक्रमामध्ये गीत तयार करून बदनामी केल्याच्या निषेधार्थ संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर बस स्थानकावर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कामरा याच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं केली आणि त्याच्या या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
कामरा याने जे शिवसेना मुख्य नेते एकनाथभाई शिंदे साहेब यांच्यावर ज्या प्रकारे वाईट वक्तव्य केलं, तसेच शिंदे साहेबांची जी प्रतिमा आहे, एवढी उंचवलेली प्रतिमा मलिन करण्यासाठी काहीतरी राजकीय द्वेषापोटी जे वक्तव्य केलं, त्याबद्दल संगमनेर शिवसेना तसेच महायुतीतर्फे जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथं उपस्थित आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे, यासाठी आम्ही संगमनेर सर्व शिवसैनिक जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनाला थांबवणार नाही थांबवणार नाही. तसेच भविष्यात लवकरात लवकर गुन्हा दाखल नाही झाला तर या आंदोलनाचं स्वरूप अजून तीव्र केलं जाईल, अशी तमाम संगमनेरकरांच्या वतीने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.